जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. PK production YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापूर्वक आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. 6 कोटी मराठा समाजाने ज्या टायमाला श्री मनोज जरांगे पाटील 18 महिन्यापासून उपोषण करून त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेत आहेत, 56 लाख नोंदी मराठ्याच्या ओबीसीतून सापडल्या, त्यांना आरक्षण देण्यात खारीचा वाटा श्री मनोज जरांगे पाटील यांचा आहे. पण आज विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की कोल्हापूरमध्ये जी मराठा संघटनेच्या वतीने एक सभा आयोजित केली होती किंवा त्यांचं एक मनोमिलन झालं, यांच्या पाठीमागे नेमकं कोण? मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहे, श्री मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला आहे त्या लढ्याला कुठंतरी यश भेटत आहे, म्हणून आपलाच गोरगरीब मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. पण हो, जो मराठा समाज ज्याला आरक्षणाची गरज नाही, आज तो मराठा समाज श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे नसून ते एक मोठं षडयंत्र रचत आहे. कोल्हापूरला जी हे झाले, त्या 35 संघटनेच्या ज्या कोल्हापूरमध्ये येऊन ज्यांनी जे संभाषण केले त्यांना ते मराठ्यांच्या मग आजपर्यंत 25 वर्ष झाले, मग कोणती मागणी आपली पूर्ण झाली, कोणत्या सरकारने आपली मागणी पूर्ण केली? ह्या 35 संघटनेला माझ्या PK production YouTube चॅनलच्या माध्यमातून मी सवाल विचारत आहे. पण हो, एक लक्षात ठेवा, जरांगे पाटील यांनी 56 लाख नोंदी ज्या मराठ्यांच्या आहेत त्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं. राहिला दुसरा प्रश्न, श्री मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे जे ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केली त्यांना त्यांना 10 लाख आणि त्यांना नोकरीमध्ये एक काही लोकांना तिथं नोकरी, गव्हर्नमेंट नोकरी भेटली आहे. पण विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे, श्री मनोज जरांगे पाटील झाले 2 वर्षापासून आपल्या स्वतःची जीवाची बाजू न लावता श्री मनोज जरांगे पाटील गोरगरीब मराठा समाजासाठी लढत आहे, हे सरकारला दाखवले जात नाही. म्हणून हे आपलेच मराठा बांधव ज्या संघटना आहे ना आपल्या, त्या गोरगरीब मराठासाठी नाही तर त्या फक्त आणि फक्त स्वतःच्या खिसे भरण्यासाठी एक कोल्हापूरला जे गेले होते का त्यांना एक माझं जाहीर आव्हान करतो, तुम्हाला आम्हाला माहीत आहे तुम्हाला कोणा या संघटना उभ्या केल्या, हे संघटना कोण चालवतंय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे लाख मोलाचे आभार, कारण की तुम्ही आमच्या मराठा मराठामध्ये फूट पाडण्याचे पूर्ण प्रयत्न केले. हे सर्वांना 2 वर्षामध्ये सर्वांना गोरगरीब मराठा समाजांना माहीत आहे. किती जण आमचेच आमदार आमच्या विरुद्ध उभे केले, आमचेच लोक आमच्या विरोधात बोलतायत, याच्यावरून जाणून घ्या, गोरगरीब मराठा समाज हा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. आज कोल्हापूरमध्ये जी सभा झाली त्याच्यात जरांगे पाटील यांना का वगळण्यात आलं, त्यांची कोणती मागणी अचूक आहे, हे सर्व यांनी 35 संघटनेने आम्हाला जाहीर सांगावे. कारण की गोरगरीब मराठ्यांना फक्त जरांगे पाटीलच न्याय देतील आणि गोरगरीब मराठा समाज हा पूर्णपणे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा राहील, हे आम्हाला सर्वांना ठाऊक आहे. पण एक लक्षात ठेवा कोल्हापूरकरांनो, किंवा कोल्हापूरच्या जेवढेही संघटना आल्या त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी एक मीडियाला एक बाईट दिली. काय तर म्हणे जरांगे पाटील यांना दूर ठेवण्यात का आलं? सरकार संघ चर्चा करा. जे मॅनेज होत नाही जरांगे पाटील त्यांना मॅनेज कंट्रोल करण्यासाठी आमचेच काही लोक जे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सोबत होते त्यांना फोडण्यात आलं, त्यांना पैशाची लालूच दिली, सगळ्यांना काही काही लालूच भेटत गेली, सगळे फुटत गेले. पण गोरगरीब मराठा समाज हा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे, एवढं लक्षात घ्या देवा भाऊ तुम्ही. कारण की ते बाईट देताना म्हटले की जरांगे पाटील यांनी सरकारशी संवाद साधला पाहिजे. अरे सरकारशी संवाद साधायचा कसा? गोरगरीब मराठ्यांना न्याय द्यायल्याशिवाय जरांगे पाटील शांत बसणार नाही हे सर्वांना माहीत आहे. आणि जरांगे पाटील यांना मॅनेज होत नाही म्हणून ह्या संघटना उभ्या केल्या आहेत हे सर्वांना माहीत आहे. कारण त्या संघटनेच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो, गोरगरीब मराठ्यांच्या बाईट घ्या, गोरगरीब मराठा समाज पूर्णपणे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील हीच माझी आशा आहे. कारण की आम्ही स्वतः जरांगे पाटील यांना स्वतः आम्ही बघितलेलं आहे की जरांगे पाटील यांनी स्वतःच्या फॅमिलीचा विचार नाही केला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये फक्त गोरगरीब मराठा समाजाला न्याय भेटेल यासाठीच आरक्षण भेटेल यासाठीच त्यांनी आपल्या जीवाची बाजूही न हे करता त्यांनी सारं जीवन आपलं मराठा समाजासाठीच अर्पण केलं आहे. जसं कानून आपल्या ह्या 35 संघटना माझं जाहीर आव्हान करतो, तुम्ही तुमचं जरांगे पाटलाशिवाय कोणतंही सक्सेस होऊ शकत नाही. कारण की मग 25 वर्ष तुम्ही काम केलं का बरं या 56 लाख नोंदी अजून पेंडिंग होत्या 25 वर्षामध्ये? जरांगे पाटील आले त्यांच्या माध्यमातूनच 56 लाख नोंदी यांना न्याय भेटला आरक्षणाचा. आणि हो, आम्हाला सर्वांना एकच आशा आहे की जरांगे पाटील शिवाय आपल्याला कोणीही न्याय देऊ शकत नाही. कारण की तुम्ही सरकारकडे गेले, सरकारने तुम्हाला मॅनेज केलं, तुम्ही शांत झाले. मग आज 25 वर्ष झाले, मग तुमच्या ह्या 56 लाख नोंदी त्या टायमाला का बरं नाही सापडल्या? नारायण राणे समिती झाली, गायकवाड समिती झाली, ज्या ज्या समित्या झाल्या त्या समितीमध्ये या 56 लाख नोंदी गेल्या कुठं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आधी द्या आणि मग जरांगे पाटील यांच्यावर टीका करा. एक मराठा लाख मराठा, आम्ही जरांगे पाटील समर्थक कट्टर.